शिरपूर शहर पोलिसांनी परराज्यात जाऊन मोठी धडक कारवाई करत दोन हायवा चोरी प्रकरणी आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत चार जणांना अटक करण्यात आली असून चोरीस गेलेले दोन्ही हायवा व गुन्ह्यात वापरलेली कार जप्त करण्यात आली. महावीर प्रसाद भवरलालजी शर्मा, कालू गफ्फूरखो मेवाती, दोन्ही राहणार भिलवाडा राजस्थान व इरफान उस्मान मेवाती राहणार नुह आणि नियामत दिनू मेवाती राहणार पलवल, दोन्ही राहणार हरियाणा असे जेरबंद करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. शिरपूर शहरातील करवंद नाका येथील एच पी पेट्रोल पंपासमोरून एम एच अठरा बी झेड एकावन्न चौदा क्रमांकाचे हायवा डंपर तसेच शिरपूर शहादा रोडवरील पटेल सर्व्हिस सेंटर समोरून एम एच अठरा बी एच सतरा अठरा क्रमांकाचे हायवा डंपर असे दोन्ही डंपर अज्ञात चोरट्यांनी अकरा फेब्रुवारी रोजी लंपास केले होते. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने सीसीटीव्ही फुटेज आणि फास्टॅगच्या आधारे तपास सुरू केला. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे संशयितांचा माग काढत पोलिसांचे पथक थेट राजस्थानातील भिलवाडा येथे पोहोचले. तपासात संशयितांनी संगनमताने चोरी केल्याचे निष्पन्न झाले. संशयितांनी एच आर बावन्न जी अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर क्रमांकाची मारुती सुझुकी बलेनो कारचा वापर करून चोरी केल्याची कबुली दिली आहे. शिरपूर शहर पोलिसांच्या पथकाने राजस्थानमध्येच पंचासमक्ष दोन्ही हायवा डंपर आणि संबंधित बलेनो कार जप्त केली. त्यानंतर चारही संशयितांना ताब्यात घेत मुद्देमालासह शिरपूर येथे आणण्यात आले असून संशयितांना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, पी एस I Suresh Sonawane आदी पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात police head constable Ravindra Akhadmal, police constable Govind Koli, Vinod Akhadmal, Yogesh Dabhade, Arif Tadvi, Prashant Pawar, Bhatu Salunke, Manoj Mahajan, Soma Thackeray, Manoj Dabhade आदींनी पार पाडली. पुढील तपास सुरू असून या टोळीचा इतर गुन्ह्यांशी संबंध आहे का याबाबतही चौकशी करण्यात येत आहे.
अकरा फेब्रुवारीला प्रदीप लक्ष्मण चौधरी आणि अमन अश्विन कटारिया यांनी अशी फिर्याद दिली होती की शिरपूर शहर पोलीस स्टेशनमधून त्यांचे दोन डंपर चोरीला गेलेले आहेत. या अनुषंगाने सिनियर पी I Kishore परदेशी आणि त्याच्याबरोबर पोलीस हवालदार रवींद्र आखडमड, पोलीस हवालदार गोविंद कोळी आणि विनोद आखडमड आणि टीम यांनी सगळ्यांनी अतिशय चांगलं काम करून सीसीटीव्हीच्या माध्यमातून आणि इतर तांत्रिक तपास करून राजस्थानमधून पूर पोलीस स्टेशन यांची मदत घेऊन आपण चार लोकांना याच्यामध्ये अटक केलेली आहे. <clears throat> त्यांची नावं आहेत इरफान उस्मान मेव, राहणार हरियाणा, नियामत दिनू मेव हा देखील राहणार हरियाणा, कालू गफूर खान मेव हल्ली मुक्काम भिलवाडा आणि महावीर प्रसाद भवनलालजी शर्मा, भिलवाडा, राजस्थान. या चौघांना आपण याच्यामधून अटक केलेली आहे. चोरीला गेलेले दोन्ही डंपर आपण ऑलमोस्ट सहाशे किलोमीटरवरनं आपण हस्तगत करून इथे आणलेले आहे आणि त्यांनी वापरलेली मारुती सुझुकी कंपनीची पांढऱ्या रंगाची कार देखील याच्यामध्ये आपण जप्त केलेली आहे. असा जवळजवळ एक कोटी दहा लाखाचा मुद्देमाल आपण यामध्ये जप्त केलेला आहे आणि आता तपास पुढील चालू आहे.